तर त्यांना सध्या काम काय नाही, ते प्रॅक्टिस करतायत की E V M E V M E V M ह्या विषयावर. हे हे क्षुल्लक आणि फालतू गोष्टी बोलतायत, कारण की ज्यावेळेस लोकसभेत तुमच्या सीट आल्या त्यावेळेस तुम्ही ई व्ही एम काय बोलला नाहीत का? मग त्यावेळेस आम्ही बोलायला पाहिजे होतं का? तुम्ही बघितलं असेल की मागच्या अडीच वर्षात जी विकासाची कामं झाली ती बघता या पूर्ण महाराष्ट्रात असे पुढचे पंचवीस वर्ष आमचाच सत्ता येईल. आदित्य ठाकरे असे पण येत नव्हते इथे, ना कधी येणार आहेत ते. त्यांना त्यांनी इथून लढवलं नाही पाहिजे होतं. खरं जर तुम्हाला आतली गोष्ट सांगतो की सुनील शिंदे हा खरंच काम करणारा नेता आहे. त्याच्या पो त्याच्या जीवावर हे सगळं चाललं होतं, पण बिचारा त्यालाही मागे टाकला. कसं आहे, एक म्हण मला आठवतं आहे, हाती चले बाजार और कुत्ते भोके हजार. जनता काय खुळी आहे का? त्यांना कळत नाही का? लोकसभेला जर तुमच्या सीट जास्त येतात त्यावेळेस तुम्ही ई एमबद्दल का नाही बोलत? मग मग त्यावेळेस का नाही बोललात? मूर्ख आहे ते, हे लक्ष नाही द्यायचं. ह्या मूर्खांना माहीत आहे का काय? काय माहीत नाही आणि आपलं उगाच बंब बोंबलत बसायचं नुसतं. जाऊ दे, त्यांचं काय आहे, त्यांना आता काय काम उरलेलं नाही. ते एकच गोष्ट बोलणार ते, बाकी काय बोलू शकत नाहीत ते.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या, महायुतीला भरघोस मतदान झालं, भाजपचे सर्वाधिक आमदार निवडून आले, शिवसेना शिंदे गटाचे एकनाथ शिंदेंचे देखील आमदार निवडून आले, अजितदादा पवारांचे आले आणि महायुतीला अतिशय आनंद झाला. अशा आनंदाच्या बातम्या चालू असताना अनेकदा महायुतीवरती आरोप केला जातोय की हे ई व्ही एम मशीनचा घोटाळा करून ह्यांचे आमदार निवडून आले आणि ह्या ई व्ही एम मशीनबद्दल अनेक ठिकाणी अनेक विषय व्हायरल झाले. याचसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची नाराजी हा देखील एक विषय त्यामध्ये ठरला. एकनाथ शिंदे आजारी झाले, हॉस्पिटलला ॲडमिट झाले, उलटसुलट चर्चांना उधाण आलं. हे सर्व या सर्व या सर्व विषयांची इतंभूत माहिती घेण्यासाठी आपण वरळीतील भाजप कार्यालयात आलो होतो आणि इकडचे वरळीचे विभा विधानसभा अध्यक्ष Deepak Sawant आपल्यासोबत आहेत. सावंत साहेब, स्वागत आहे आपलं. हे विषय बघताय आपण, करंट अफेअर्स आहेत. भाजपवरती एक आरोप चालू आहे की ई व्ही एम घोटाळा करून आपण निवडून आलेलात आणि आपले सर्व आमदार मेजॉरिटी या पद्धतीने आलेले आहेत. काय वाटतं तुम्हाला की हे ई व्ही एम घोटाळा, हे आरोप सहन करताना कुठे तुम्हाला असं काय त्रास होत नाही का की हे E V M E V M चाललं आहे? काय वाटतं तुम्हाला, खरं खोटं काय तुम्हीच सांगा याच्यातलं.
कसं आहे, ज्यांना आता काम काय उरलेलं नाही आहे आणि याच्यापुढे तर काम उरणार पण नाही पुढचे पाच वर्ष तर, आणि पाच वर्ष आमची सत्ता चांगली चालणारच आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की मागच्या अडीच वर्षात जी विकासाची कामं झाली ती बघता या पूर्ण महाराष्ट्रात असे पुढचे पंचवीस वर्ष आमचाच सत्ता येईल. तर त्यांना सध्या काम काय नाही, ते प्रॅक्टिस करतायत की E V M E V M E V M ह्या विषयावर. ह्याने हे क्षुल्लक आणि फालतू गोष्टी बोलत आहेत, कारण की ज्यावेळेस लोकसभेत तुमच्या सीट आल्या त्यावेळेस तुम्ही ई व्ही एम काय बोलला नाहीत का? मग त्यावेळेस आम्ही बोलायला पाहिजे होतं का? बरं, ह्यांना ही प्रोसिजर माहीत आहे का? आम्ही आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते ज्यावेळेस निवडणूक आयोगाची नोटीस लागते आणि निव निवडणूक आयोग ज्यावेळेस ही प्रक्रिया चालू करते त्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला बोलवलं जातं, एक दिवस ठेवला जातो, तिकडे E V M M check करा, तुम्ही बटन दाबा, त्याचं सगळं प्रॅक्टिकल होतं. ह्या मूर्खांना माहीत आहे का काय? काय माहीत नाही आणि आपलं उगाच बंब बोंबलत बसायचं नुसतं. जाऊ दे, त्यांचं काय आहे, त्यांना आता काय काम उरलेलं नाही, ते एकच गोष्ट बोलणार ते, बाकी काय बोलू शकत नाहीत ते.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नाही, पण पा येणाऱ्या पाच वर्षामध्ये हा आरोप आता भाजपवरती होत राहणार. ई व्ही एम घोटाळा करून भाजप सत्तेत आले पुन्हा, काय सांगताय? अदानी आणि अंबानी हे विषय तर आहेच, याची लांछनं तर लावलीच जातात. आता हा एक नवीन विषय ॲड झाला आहे, कसं हँडल करणार तुमच्यासारखे कार्यकर्ते या विषयाला?
कसं आहे, एक म्हण मला आठवतं आहे, हाती चले बाजार और कुत्ते भोके हजार. आता आमचा पक्ष आणि ही युती ही काम करणारी लोकं आहेत, हे रिझल्ट देतील. आता हे कुत्रे भुंकत राहिले तर त्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे? आणि त्यांना उत्तर देत बसलं तर काम होणार नाही महाराष्ट्राचं. एवढे वर्ष महाराष्ट्र मागे घातला ह्या लोकांनी. मला सांगा, कोस्टल रोडचं लोकसभेत कधी म्हणजे त्यांनी प मांडलं होतं? गुगलला सर्च करा, कोस्टल रोडची मागणी ही पंच्याहत्तरमध्ये केली होती. झोपले होते का? अशीच विकास काम आम्ही करणार, आम्ही ह्या गोष्टींकडे लक्ष देणार नाही आणि जी विकास कामं होतील त्याच्यातनं हे ते उत्तर आपोआप मिळून जाईल. आणि जनता काय खुळी आहे का? त्यांना कळत नाही का? लोकसभेला जर तुमच्या सीट जास्त येतात त्यावेळेस तुम्ही ई एमबद्दल का नाही बोलत? मग मग त्यावेळेस का नाही बोललात? मूर्ख आहे ते, हे लक्ष नाही द्यायचं.
सावंतसाहेब, अजून एक विषय, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या गटाला अडीच वर्ष अजून मुख्यमंत्रीपद हवं होतं अशी कुजबूज त्यांच्या गटातून अजूनही चालू आहे. उद्या शपथविधी आहे, माननीय Devendra Fadnavis साहेबांचा उद्या शपथविधी आहे, पण आता हे एक त्याच्यात एक नवीन विषय चाललेला आहे आणि शिवसेनेचे लोक तर ठामपणे सांगतात जे उद्धव ठाकरेंचं झालं तेच एकनाथ शिंदेंचं होणार आहे. याबाबत काय सांगताय?
बघा, मला तर पहिले हे सांगायचं की मी एक वरळीचा अध्यक्ष आहे. मला जास्तीत जास्त वरळीबद्दल ऑफिशियल तुम्ही विचारलात तर मी त्याचं उत्तर देऊ शकतो, पण तरी पण माझं नॉलेज, मी जे काही गोष्टी ऐकतो बघतो त्याच्यावरनं मला असं वाटतं की ह्यांना करायचं काय आहे? आता दररोज येऊन उठसूट म्हणतात आता ह्यांना असं करणार, ह्यांना बाजूला टाकणार. अरे ज्यांना बाजूला टाकणार असं वाटतंय ते तर बरोबर आहेत सगळे. आज जर तुम्ही मीडियामध्ये बघितलं असेल सर्व हसून खेसून सगळं चाललेलं आहे. ह्यांना करायचं काय? तुम्ही हारलात ना, आता गप बसा.
तुम्ही तर विरोधात विरोधी पक्ष पण होऊ शकत नाही अशी तुमची संख्या झालेली आहे. त्यामुळे तुम्ही शांत बसा. ह्या सगळ्या फालतू गोष्टीवर बडबड करण्यात काही पॉईंट नाही आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
सावंतसाहेब, शेवटचा प्रश्न, वरईबद्दल आपण बोललात. वरईसाठी वरईचे आमदार इथे आदित्य ठाकरे आहेतच, परंतु आपली आपण सत्तेत आहात, आपली सगळे आमदार सत्तेत आहेत, आपले मुख्यमंत्री होणार आहेत, वरईसाठी काय कराल? विभाग अध्यक्ष आहात आपण देखील वरईचे, बोला.
यावेळेस आम्ही वरळीसाठी लोकसभेच्या वेळेस आणि विधानसभेच्या वेळेस जे जे फिरलो ते फिरताना जे प्रश्न आढळलेले आहेत आणि त्या प्रश्नांच्या खोलापर्यंत गेलो. आत्ता कळलेलं आहे की कसं सोडवायचं आहे, तर ते सोडव सोडवायचं काम आम्ही करणार आहे. आमचे मुख्यमंत्री असणार आहेत, आमचे मंत्री असतील. इथे स्लम्सची कामं, गृहनिर्माणमधली जी स्लमची कामं ती जास्त अडकलेली आहेत, ती पुर पहिली आम्ही करणार आणि विकासाची कामं जास्त करणार. आदित्य ठाकरे असे पण येत नव्हते इथे, ना कधी येणार आहेत ते. त्यांना त्यांनी इथून लढवलं नाही पाहिजे होतं. खरं जर तुम्हाला आतली गोष्ट असं सांगतो की सुनील शिंदे हा खरंच काम करणारा नेता आहे. त्याच्या पो त्याच्या जीवावर हे सगळं चाललं होतं, पण बिचारा त्यालाही मागे टाकलं. त्यामुळे आता आम्ही करून दाखवणार. आदित्य ठाकरे कधी येणार पण नाही. ते इलेक्शनचा टाईम होता म्हणून आले. मला सांगा, निवडून आल्यानंतर आदित्य ठाकरे किती वेळा मुंबई वरळीत आले? नाही येणार ते. आम्हीच करणार हे सगळं आणि ह्यावेळेस करून दाखवणार.
हे Deepak Sawant होते. भाजप कार्यालयातर्फे त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली. आम्हीच नक्की वरईसाठी काहीतरी करून दाखवणार असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.